नमस्कार, मी तृप्ती मसाला मस्ती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज मी आपल्यासाठी घेऊन आली आहे gajracha halwa. या हलव्यामध्ये मी खवा वापरला नाही, पण खाताना मात्र अगदी खव्यासारखी टेस्ट येते. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी येथे एक किलो गाजर स्वच्छ धुवून त्याच्यावरचं साल काढून किसून घेतलेलं आहे. त्यानंतर मी येथे पाव किलो साखर घेतलेली आहे. पाव वाटी काजू व बदामाचे काप घेतलेत व पाव वाटी तूप घेतलेलं आहे. काजू बदामाचे काप असे थोडे मोठे मोठे असे कापून घ्या. त्यानंतर इथे एक चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. इथे गॅसवर मी अर्धा लिटर दूध गरम करायसाठी ठेवलं होतं. ते जवळपास आटून अर्धा झालेलं आहे, म्हणजे पाव लिटर दूध झालेलं आहे. दुधाला चांगली उकळी येऊ द्यायची आहे आणि दूध आटवायचं आहे. इथे मी एक तडका पॅन घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं तूप पॅनला सर्व बाजूनी पसरून घेतलेलं आहे. त्यामध्येच मी चार चमचे साखर घेते. जे आपण पाव किलो साखर घेतले त्याच्यातलीच मी चार चमचे साखर घेतलेली आहे. आणि आता ही साखर आपल्याला गॅसवर वितळून घ्यायची आहे. बारीक गॅसवर आपण ही साखर चांगली मेल्ट होईपर्यंत मिक्स करत राहणार आहोत. पॅनला तूप लावल्यामुळे साखर ही पॅनला चिकटत नाही, त्याशिवाय ती पूर्णपणे आपल्याला जेव्हा मिश्रणामध्ये ओतायचे तर ती साखर पूर्णपणे व्यवस्थित निघली जाते. यासाठी आपण ह्याच्यामध्ये तूप घालणार आहे आणि ही साखर चांगली ब्राऊन होईपर्यंत आपल्याला मंद गॅसवरच चांगली मेल्ट करून घ्यायची आहे. ही जी आपण जेवढी प्रोसेस करणार आहे ही थोडी फास्ट पटापट करावी लागते. आपण दूध गरम गरमच गॅसवरून खाली उतरलं आणि त्यामध्ये ही वितळून घेतलेली साखर आपण घालून घेणार आहे आणि एका चमच्याने हे दूध आपण हलवत राहणार नाही, जेणेकरून दूध उतू जाणार नाही आणि त्याच्यातून गाठी होणार नाहीत किंवा ते फुटलं जाणार नाही. यासाठी जर हे आपण गॅसवर केलं तर दूध उतू जाऊ शकतं. आता एका कढईमध्ये मी जवळपास तीन ते चार चमचे तूप घातलेलं आहे. कढई चांगली गरम करून घ्यायची आहे. तुपा तूप पण आपलं चांगलं गरम झालं पाहिजे. त्यानंतर आपण जे शिल्लक राहिलेलं तूप आहे ते नंतर वापरणार आहोत. आता तूप चांगलं गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण काजू बदामाचे काप करून घेतलेत ते आपण ह्याच्यामध्ये घालून चांगले गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपण हे आता भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. आता संपूर्ण एक किलो गाजराचा किस आपण या शिल्लक राहिलेल्या तुपामध्ये टाकून गाजराचा किस चांगला हलवत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. सर्व तूप आपल्या सर्व गाजरांना, गाजराच्या किसाला लागला पाहिजे इथपर्यंत आपण तो हलवून घेऊन भाजणार आहोत. जवळपास एक पाच मिनटं आपल्याला हे असं हलवत राहावं लागतं.
एक पाच मिनिटानंतर आपण बघू शकता चांगलं असं सर्व बाजूला तूप असं लागलेलं आहे. जेवढं तूप गाजराला चांगलं लागेल तेवढं गाजराचा हलवा अगदी टेस्टी होतो. आणि झाकण ठेवून आपण हे वाफवून घेणार आहोत. असे मध्ये मध्ये झाकण काढून आपण गाजराचा की सारखा हलवत राहिल्यामुळे तो चिकटला जाणार नाही आणि व्यवस्थित भाजला जाईल. मीडियम गॅसवर आपण हे सर्व काही करणार आहोत. जवळपास प्लेट ठेवून आपण सात ते आठ मिनटं गाजरात शिजवून घेणार आहोत. आपण बाजारामध्ये गाजरं घेत असताना सुद्धा अगदी मोठी न घेता मध्यम आकाराची आणि लाल अशी गाजरं घ्यायची, जेणेकरून गाजराचा आतला जो व्हाईट कलरचा पार्ट आहे तो शिजायला जरा जास्त वेळ लागतो. यासाठी आपल्याला फक्त मध्यम आकाराचीच गाजरं निवडून घ्यायची आहेत. आता गाजर चांगलं शिजलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये जे दूध आपण आटवून घेतलेलं होतं दूध ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे पुन्हा परतून घेऊन आपल्याला याच्यामध्ये दुधामध्ये हे सर्व शिजवून घ्यायचं आहे. जी आपण साखर मेल्ट करून दुधामध्ये घातली त्यामुळे गाजराला अगदी खव्यासारखी टेस्ट येते. यासाठी तुम्ही हे नक्की आवर्जून अशा पद्धतीने gajracha halwa करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता आपण याच्यावर झाकण ठेवून हे एक पाच मिनिटासाठी शिजायला ठेवणार आहोत. पूर्णपणे दूध आटलेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता दूध पूर्ण संपूर्ण आटलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यात काजू बदाम टाकलेले आहेत व जी काही साखर शिल्लक राहिली होती ती पूर्ण साखर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहे. साखर टाकल्यानंतर सुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. साखरेला पाणी सुटतं आणि मग गाजर त्याच्यामध्ये अजून चांगलं शिजलं जातं. पण एक लक्षात घ्या, आपण साखर घातल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, नाहीतर मग गाजराचा कलर चेंज होतो. जर झाकण ठेवायच्या आधीच जर असं आपण हलवत हलवत जर गाजर शिजवून घेतलं तर गाजराला छान असा लालसर असा कलर येतो. सतत हलवत राहून आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. साखरेला पाणी सुटतं, त्यानंतर गाजराच्या ह्याच्यावरती साखरेचा थर येतो. मग आपण हलवायला जर कमी केलं तर काय होतं, खालून गाजर चिकटलं जातं आणि वरती पाणी दिसतं. त्यामुळे काय करायचं, एक दोन दोन मिनिटांनी आपण याला हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला ह्या साखरेचं पाणी पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. गाजर जर चांगला शिजला तितकी छान त्याला टेस्ट येते. यासाठी ही रेसिपी करताना थोडा वेळ लागतो, पण हलवा मात्र अगदी छान तयार होतो. आता सर्वात शेवटी याच्यामध्ये एक चमचा जी वेलची पावडर घेतली ती वेलची पावडर घालायची आहे. संपूर्ण छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि जे आपलं शिल्लक राहिलेलं तूप आहे ते तूप आता याच्यामध्ये आपल्याला सोडायचं आहे. आता तुम्ही इथं बघू शकता गाजराला छान असं तूप सुटलेलंच आहे. ते परत जे आपल्याकडे शिल्लक राहिलेलं तूप ते सुद्धा मी इथे संपूर्ण तूप याच्यामध्ये घालणार आहे आणि गॅस बंद करायचा आहे आणि मग त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. अगदी पाच ते दहा मिनिटांनंतर आपण हे झाकण काढायचं आहे आणि आपला छान असा gajracha halava तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक, शेअर व सबस्क्राईब करा.